आत्मनिष्ठ युवती समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? येसुबाई सावरकर. अठराशे सदुसष्टमध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? आत्माराम पांडुरंग तर्खडकर. अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा ज्योतिबा फुले. एकोणीसशे पंधरामध्ये हिंदू महासभेची स्थापना कोणी केली? मदन मोहन मालवीय. एकोणीसशे सहामध्ये डिप्रेस क्लास मिशनची स्थापना कोणी केली? विठ्ठल रामजी शिंदे. एकोणीसशे सहामध्ये मुस्लिम लीगची स्थापना कोणी केली? नवाब सलीमुल्लाह. एकोणीसशे तेरामध्ये गदर पार्टीची स्थापना कोणी केली? लाला हरदयाळ. नारायण गुरु यांचे कार्य कोणत्या संस्थेशी संबंधित होते? श्री धर्मपालन नारायण योगम. एकोणीसशे पाचमध्ये भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? गोपाळकृष्ण गोखले. अठराशे पंच्याहत्तरमध्ये थिओसॉफिकल सोसायटीची न्यूयॉर्क येथे स्थापना कोणी केली? Henry Steel Olcott. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये मुंबई येथे परमहंस सभेची स्थापना कोणी केली? दादोबा पांडुरंग तर्खडकर. न्यायमूर्ती रानडे यांनी पुण्यात डेक्कन सभा ही मवाळ वाद्यांची संघटना केव्हा स्थापन केली? अठराशे शहाण्णवमध्ये. अठराशे पासष्टमध्ये विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केली? महादेव गोविंद रानडे. एकोणीसशे बत्तीसमध्ये हरिजन सेवक संघाची स्थापना कोणी केली? महात्मा गांधी. एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली? सुभाषचंद्र बोस. एकोणीसशे बेचाळीसमध्ये आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली? रासबिहारी बोस. एकोणीसशे चोवीसमध्ये बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना कोणी केली? Doctor B R Ambedkar. Ryotwari पद्धत खालीलपैकी कोणी व कधी सुरू केली? कर्नल रीड अठराशे वीस. आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केव्हा व कोठे केली? मुंबई, अठराशे सदुसष्ट. समता सैनिक दलाची स्थापना कोणी केली होती?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सतराशे चौऱ्याऐंशी साली एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉलची स्थापना कोणी केली? William Jones. अठराशे पंधरामध्ये आत्मीय सभेची स्थापना कोणी केली? राजा राममोहन रॉय. तत्वबोधिनी सभेची स्थापना कोणी केली होती? देवेंद्रनाथ टागोर. अठराशे अठ्ठावीसमध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? राजा राममोहन रॉय. अठराशे चौवेचाळीसमध्ये मानवधर्म सभेची स्थापना कोणी केली होती? दादोबा पांडुरंग तर्खडकर. अठराशे सहासष्टमध्ये भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? केशवचंद्र सेन. अठराशे ऐंशीमध्ये नवविधान समाजाची स्थापना कोणी केली होती? देवेंद्रनाथ टागोर. अठराशे बावीसमध्ये ब्रिटिश इंडिया युनिटेरियन असोसिएशनची स्थापना कोणी केली होती? राजा राममोहन रॉय. अठराशे पासष्टमध्ये सायंटिफिक सोसायटीची स्थापना कोणी केली होती? सय्यद अहमद खान. अठराशे पंच्याहत्तरमध्ये मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना कोणी केली होती? सय्यद अहमद खान. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये इंडियन पॅट्रिओटिक असोसिएशनची स्थापना कोणी केली होती? सय्यद अहमद खान. अठराशे सहासष्टमध्ये ईस्ट इंडिया असोसिएशनची स्थापना लंडन येथे कोणी केली होती? दादाभाई नौरोजी. अठराशे बावन्नमध्ये बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली होती? जगन्नाथ नाना शंकरशेठ. एकोणीसशे सव्वीसमध्ये भारत नौजवान सभेची स्थापना कोणी केली होती? भगतसिंग. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली होती? जगन्नाथ नाना शंकरशेठ. खालीलपैकी कशाची स्थापना बाबा आमटे यांनी केली नाही? जगदंब कृष्णनिवास. खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना पंडिता रमाबाई यांनी केली नाही? स्त्री विचारवंती संस्था. स्वराज पार्टीच्या स्थापनेमध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश होता?
अ आणि ब दोन्ही. अठराशे एकोणनव्वदमध्ये शारदा सदनची स्थापना कोणी केली होती? पंडिता रमाबाई. अठराशे नव्वद साली औद्योगिक परिषदेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. अठराशे सत्त्याऐंशीमध्ये सामाजिक परिषदेची स्थापना कोणी केली होती? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. अठराशे सत्तरमध्ये इंडियन रिफॉर्म्स असोसिएशनची स्थापना कोणी केली होती? केशवचंद्र सेन. अठराशे पंच्याऐंशीमध्ये बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली होती? फिरोजशहा मेहता. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये इंडियन नॅशनल युनियनची स्थापना कोणी केली होती? ॲलन ह्यूम. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये मद्रास महाजन सभेची स्थापना कोणी केली होती? जी सुब्रमण्यम अय्यर. अठराशे चौऱ्याऐंशीला बॉम्बे मिल हँड असोसिएशन या भारतातील पहिल्या कामगार संघटनेची स्थापना कोणी केली? नारायण मेघाजी लोखंडे. एकोणीसशे वीसमध्ये काँग्रेस डेमोक्रॅटिक पार्टीची स्थापना कोणी केली होती? लोकमान्य टिळक. अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणाद्वारे झाली? अ व ब दोन्ही. अठराशे पंच्याहत्तरमध्ये आर्य समाजाची स्थापना कोणी केली होती? Swami Dayanand Saraswati. Central Hindu military education सोसायटीचे संस्थापक कोण आहेत? बाळकृष्ण शिवराम मुंजे. अठराशे सदुसष्टमध्ये पूना असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणी केली? अ व ब दोन्ही. अठराशे सत्तरमध्ये सार्वजनिक सभेची स्थापना पुणे या ठिकाणी कोणी केली? दोन्ही बरोबर. स्त्री विचारवंती संस्थेची स्थापना पुण्यात कोणी केली?
सरस्वतीबाई जोशी. जगदंब कुष्ठ निवासाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? शिवाजीराव पटवर्धन. पुण्यामध्ये देशी व्यापारोत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केली होती? गणेश वासुदेव जोशी. रयत शिक्षण संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? कर्मवीर भाऊराव पाटील. भारत कृषक समाज संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? डॉक्टर पंजाबराव देशमुख. एकोणीसशे एकोणीसमध्ये काले या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? Karmaveer Bhaurao Patil. Hindu ladies social club ही संस्था कोणी स्थापन केलेली आहे? रमाबाई रानडे.